त्याप्रमाणे ठरवू म्हणल्यानंतर आम्ही म्हणलं ठीक आहे, मग निघायला हरकत नाही असं तसं. आता गंमत अशी आहे की आम्ही दोघंजणं असे होतो, त्यातला मी एक, मला हेवी मधुमेह आहे, म्हणजे प्रचंड मधुमेह आहे. गोड मी शक्यतो खात नाही, चहा पाणी कॉफी सगळं वर्ज्य आहे. त्यामुळं मी तिथं काही खाल्लं पिलं नाही, दोन घोट पाण्याव्यतिरिक्त काही घेतलं नाही. माझ्याबरोबर एक समोर बसलेली महद व्यक्ती तशी होती, त्यांनीही काही खाल्लं पिलं नाही, दोन घोट पाणी. आता त्यांचं काय आहे मेडिकल बॅकग्राऊंड हे मला आत्ता तरी माहीत नाही. असे आम्ही दोघं समोरासमोर बसलेलो होतो. उजव्या हाताच्या टेबलाच्या उजव्या हाताला वेटरच्या, म्हणजे रांगेतनं जिथनं वेटर हिंडतात फिरतात ते शेजारी आम्ही दोघं होतो. आणि त्या वेटरने आमचं जेव्हा आवराआवरी हे ते दिसली त्यावेळेला त्या वेटरने बिल आणून समोर ठेवलं. ते बिल समोर ठेवल्यानंतर एक खोडकं चमक त्या व्यक्तीच्या बायकोच्या डोळ्यात दिसली. तिनं पटकन पुढं होऊन ते बिल उचललं आणि आपल्या नवऱ्याकडं सरकवलं आणि सांगितलं, बघा हो काहीतरी काय आहे ते, किती आहे ते देऊन टाका. झालं. या महनीय व्यक्तींची म्हणजे इंडो फॉरेन एक्सचेंज ऑफिसरच्या डोळ्यात चलबिचलता व्हायला सुरुवात झाली. त्यांनी असं शांतपणे काढलं ते बिल, तीन तीनदा वाचलं, बघितलं, आकड्यांची बेरीज केली, मग मागवलेल्या वस्तू कोणची कुणी मागवली, कोणची कुणी मागवली, किती झालं हे तर सगळ्याचा अभ्यास केला. सगळा अभ्यास केल्यानंतर त्यांनी टोटल 315 रुपये बिल आहे म्हणलं, ते असं ठेवलं. या वेळेला कोणीतरी भरा, मी पुढच्या वेळेला भरेन असं म्हणून ते हे माझ्यासमोर टाकून दिलं. अर्थात मग आमच्यातल्या दुसऱ्या एका व्यक्तीनं लगेच सुचवलं की आपण कॉन्ट्री करू. मला असं वाटलं, मी सेवानिवृत्त सेवक आहे, तुटपुंजी पेन्शन आहे मला, मला असं वाटलं की आपण एखाद्या स्पेशल कॉज करता जमलोय, चांगल्या कॉज करता जमलोय, तर ठीक आहे ना. मी भले इथं काही खाल्लं नाही, पिलं नाही, चहाही पिला नाही, पाणीही पिलं, म्हणजे पाणी एक दोन ग्लास, एक दोन घोट पिला असेल ते जे फुकटच असतं. मी आपल्या खिशातनं 500ची नोट काढली आणि त्या टेबलावर ठेवून दिली की बा घ्या बिल, वेटरला देऊन टाकलं की हे करून आण. त्या सेकंदाला दुसऱ्या व्यक्तीनं सांगितलं, अरे नाही आपण कॉन्ट्री केलं असतं. म्हटलं राहू दे सर, म्हटलं आपण पुढच्या वेळेला भेटू, त्यावेळेला बघू काय करायचं ते. त्या सेकंदाला मला निरीक्षताना लक्षात आलं की त्या माणसाचा चेहरा बऱ्यापैकी पडलेला आहे.
कसं असतं ना मित्रांनो, सोंग आणता येतं, सत्य दडवता येत नाही. त्या माणसाच्या खिशात त्यावेळेला 315 रुपये नव्हते. हे सत्य त्याला सांगता येऊ शकत नव्हतं, कारण तो इंडो फॉरेन एक्सचेंज ऑफिसर होता. आणि हे सत्य सांगायचं नाही म्हणून त्यांनी हे केलं की नाही, ही पहिलीच भेट आहे, आपण एकमेकांना आत्ताशी फक्त तोंडी परिचय झालाय, त्याच्यावर हे कशाला करायचं, तर आत्ता तुमच्यापैकी कोणीतरी भरा, मग मोठं बिल आल्यावर मी विचार करेन. बाकीच्यांच्या नजरेत ते झाकलं गेलंही असेल, पण काय, मी लेबर ऑफिसरशिप करण्याच्या आधी पत्रकार होतो आणि पत्रकारितेत एक गोष्ट शिकवली जाते की तुमची नजर म्हणजे कावळ्याचा डोळा असला पाहिजे. किती उंच उडत असला ना तर जमिनीवर पडलेली घाण पटकन पकडतो. माझं तेच झालं होतं. त्या फॉरेन एक्सचेंज ऑफिसरच्या डोळ्यातला खिन्नपणा आणि आयुष्यभर हम करेसो कायदा केल्यामुळं स्वतःच्या मुलींनी किंवा जावयांनी आश्रय देण्याचं नाकारल्याचं दुःख कुठंतरी मला वाचता आलं होतं. आणि त्याच वेळेला त्या बाईच्या डोळ्यात एक सुडाचं समाधान दिसलं होतं. खरंच मला प्रश्न पडला मित्रांनो, या दोघांचा संसार झालाय, यांनी संसार केलाय? जर 45-50 वर्षाच्या यशस्वी संसारानंतर, ज्याचे आपण गोडवे गातोय, त्या संसारानंतर आपलंच अर्धांग आपल्या एखाद्या खोडकरपणामुळे उघडं पडतंय, ह्या गोष्टीचा आनंद व्हावा का? किंवा आपणच चार चौघात वावरताना आपल्या अर्धांगाला तुच्छ लेखतोय, किंवा मुलांना मुलं बाळं वाढवणं किंवा हे करणं हे काम किरकोळ आहे, त्याला काहीच अर्थ नाही, ते काय कुणालाही जमणार आहे, ते काय मुलं काय वाढतच असतात, अशा प्रकारचं वक्तव्य करून आपल्याच अर्धांगाची हेटाळणी करणं योग्य होतं का?
आणि हा संसार संसार म्हणता येईल का? बघा मित्रांनो, माझ्या दृष्टिकोनातनं 315 रुपयाला मी 11 कथा घेतल्या आहेत. चल, आज तुम्हाला पहिली सांगितली, येतील टप्प्याटप्प्याने. आपण असेच भेटत राहणार ना असेच चालू राहणार, टप्प्याटप्प्याने बाकीच्याही येतील. कसं? डन.